ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर धरणे आंदोलन करणाऱ्या धुळे, मुमराबाद फार्म, जळगाव, बोरगाव, सातारा, मोहोळ, सोलापूर येथील कृषी विज्ञान केंद्रामधील अधिकारी आणि कर्मचारी यांनी विविध मागण्यांसाठी केलेल्या धरणे आंदोलनाच्या वेळी माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी भेट देऊन पाठिंबा व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या हितार्थ काम करणाऱ्या कृषी विज्ञान केंद्रामधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पाठीशी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्ष आहे. राज्य शासनाला दखल घेण्यास भाग पाडू असं तनपुरे यांनी पाठिंबा देताना म्हटलंय. वीस मे रोजी महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर सुरू असणाऱ्या धरणे आंदोलनाच्या वेळी माजी राज्यमंत्री तनपुरे यांनी भेट दिली आणि विद्यापीठामधील अधिकाऱ्यांशी संवाद साधला. कुलसचिव डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी तातडीने लक्ष घालत विद्यापीठ प्रशासनाला आंदोलन करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत लक्ष देण्यास सांगितलंय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत राज्य शासनाकडे पाठपुरावा करणार आहे असं देखील तनपुरे यांनी म्हटलंय. आंदोलनकर्त्यांनी म्हटलंय की कृषी विद्यापीठाच्या प्रमुख तीन स्तंभांपैकी कृषी विस्तारामध्ये कृषी विज्ञान केंद्र प्रमुख भूमिका निभावत आहे. त्याच कृषी विज्ञान केंद्रामार्फत महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी विकसित केलेले बी बियाणांचं वाण, कृषी निविष्ठा, प्रसारण साहित्य इत्यादींचा प्रसार आणि प्रचार करून शेतकऱ्यांना सदरील बाबींचा पुरवठा विक्री केंद्रामार्फत केला जातो आणि बियाणं पेरणीपूर्व ते पीक काढणी पश्चात सर्व तांत्रिक मार्गदर्शन शेतकऱ्यांना करण्यात येतं. कृषी विज्ञान केंद्रामधील आस्थापनेवरील सर्व पदं मंजूर असून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या नेमणुका या महाराष्ट्र कृषी विद्यापीठ अधिनियम एकोणीसशे त्र्याऐंशी अंतर्गत सर्व निकषपूर्ण विहित कलम उपकलम यामधील आदर्श नियमावलीचा अवलंब करून करण्यात आलेल्या आहेत. कर्मचाऱ्यांना मिळणारा वाहतूक भत्ता आणि राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमधील शासन हिस्सा हा नियोक्ता देणे कायद्यान्वये बंधनकारक आहे. असं असलं तरी कृषी विद्यापीठ प्रशासन त्यांच्यावरती असलेली जबाबदारी टाळत आहे असं दिसतंय. प्रशासनाची ही कृती कर्मचाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान करत आहे. भविष्य अंधारमय दिसतंय. त्यामुळे मागील थकीत वेतन होऊन कृषी विज्ञान केंद्रामधील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना विद्यापीठ कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व सेवा सुविधांचा लाभ मिळावा यासाठी महाराष्ट्र राज्य कृषी विद्यापीठे कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघटनेद्वारे आंदोलन पुकारलं आहे.
संघटनेचे अध्यक्ष रोहित कडू तसेच उपाध्यक्ष डॉक्टर प्रशांत उंबरकर, डॉक्टर सचिन सूर्यवंशी, जीवन आरेकर तसेच सचिव डॉक्टर प्रमोद मगर, कोषाध्यक्ष डॉक्टर सचिन कुमार सोमवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली धरणे आंदोलन करत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी विद्यापीठ प्रशासनाचं लक्ष वेधलंय.
राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या गेटसमोर या विद्यापीठाच्या अंतर्गत असलेल्या चारही कृषी विज्ञान केंद्रांचे अधिकारी कर्मचारी त्यांच्या मागण्यांसाठी इथं धरणे आंदोलन बसलेले आहेत. विद्यापीठामध्ये जे जे काही संशोधन होतं, जे जे काही नवीन तंत्रज्ञान उपलब्ध होतं, हे सर्व शेतकऱ्यांपर्यंत, या राज्यातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची त्यांच्या ट्रेनिंगची किंवा राज्य सरकारची, केंद्र सरकारची इतर उपक्रम, त्यांच्या नवीन काही योजना असतील त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम, अत्यंत महत्त्वाचं काम या कृषी विज्ञान केंद्रांमार्फत होतं. थोडक्यात विद्यापीठ आणि शेतकरी यांच्यामधला दुवा असं काम, महत्त्वाचं काम या सर्व कृषी विज्ञान केंद्रामार्फत होत असताना आणि शेतकऱ्याला त्याच्या बांधावरती नवीन तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्याचं आम्हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने चांगलं काम या सर्वांकडून होत असताना त्यांच्याकडं, त्यांच्या मागण्यांकडे डोळेझाक करण्याचं काम हे विद्यापीठ असेल किंवा राज्य सरकार हे या ठिकाणी होत आहे. या विद्यापीठातल्या इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे त्यांना देखील एन पी एस ही लागू व्हावी किंवा होती इतक्या वर्ष, आता दोन तीन महिन्यापासून पासून अचानकपणे एका पत्रान्वये यांचं जर का पेन्शन बंद होणार असेल आणि भविष्य यांचं जर अंधकारमय होणार असेल तर साहजिकच कुणी देखील आपल्या पुढच्या भविष्याचा विचार करून या मानसिकतेमध्ये येऊ शकतो आणि त्याच मानसिकतेतून यांनी हे आंदोलन केलंय. मी राष्ट्रवादी काँग्रेस चंद्र शरद पवार पक्षाच्या वतीनं आज या आंदोलनाला संपूर्णपणे पाठिंबा देतोय आणि आम्ही पक्षाच्या वतीनं माननीय कृषी मंत्री यांना देखील भेटून त्यांच्याशी चर्चा करून या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोच करूच. परंतु माझी विनंती विद्यापीठाच्या व्यवस्थापनाला आहे की हा प्रस्ताव यांच्या जे काही एन पी एस आता राज्य सरकारकडून पैसे उपलब्ध व्हावेत या हा प्रस्ताव राज्य सरकारला विद्यापीठानं पाठवावा. खरं तर आमचं कृषी विद्यापीठ इथं या या पाच सहा गावातल्या शेतकऱ्यांच्या जमिनीवरती हे जे विद्यापीठ आहे त्यांच्या प्रकल्पग्रस्त देखील त्यांच्या विशेष भरतीसाठी गेले चार पाच वर्ष प्रयत्नशील होते. कुठेतरी त्यांच्या सर्व लढ्याला, प्रयत्नाला यश होऊन ते आमच्या प्रकल्पग्रस्तांची देखील एक विशेष भरती त्या निर्णय त्याला पाच सहा महिन्यापूर्वी मिळाला होता, पण अजूनही त्या भरतीचा योग काही येईना. आणि काही मागच्या ई सी मीटिंगमध्ये कृषी विद्यापीठाने असा निर्णय घेतला की जे वर्ग तीनचे वर्ग चारचे मजूर मजुरांची देखील भरती ही टी सी एस कडनं हे कृषी विद्यापीठ करणार आहे आणि जवळपास माझ्या माहितीप्रमाणे दहा लाख रुपये विद्यापीठ त्याच्याकरता घालवणार आहे.
आणि नेमकं कुठल्या प्रकारची भरतीला किती पैसे घालावेत, काय करावेत. आमचं म्हणणं होतं की हे विद्यापीठ इतक्या सगळ्या लोकांची परीक्षा घेण्याचा अनुभव परीक्षा विभाग इथं आहे, तर आमच्या प्रकल्पग्रस्तांची देखील इथंच त्यांनी परीक्षा घ्यावी. पण मात्र अशा गोष्टीसाठी दहा दहा लाख रुपये विद्यापीठ त्या ठिकाणी खर्च करतंय, पण मात्र स्वतःचे हे कर्मचारी जे की या विद्यापीठाच्या आणि आम्हा शेतकऱ्यांमधला दुवा आहे त्यांच्यासाठी मात्र, त्यांच्या भविष्यासाठी मात्र विद्यापीठ एवढं उदासीन आहे की कुठंतरी दुर्दैवाची बाब आहे. निश्चितपणे विद्यापीठाच्या मी कुलसचिवांशी फोनवरती बोललेलो आहे, त्यांनाही विनंती केलेली आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे या राज्याच्या कृषी मंत्र्यांना आमच्या पक्षातर्फे भेटून त्यांनाही यांच्या मागण्या पोच करून यांच्या न्याय्य मागण्यांकरता आमचा पक्ष प्रयत्नशील राहील हे या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आज महाराष्ट्र राज्य कृषी विज्ञान केंद्र कृषी विज्ञान केंद्र संघटना यांच्या वतीनं आज आम्ही इथं महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे चारही कृषी विज्ञान केंद्राचे कर्मचारी हे इथं आंदोलनाला इथं बसलेलो आहोत. तर आमच्या प्रमुख मागण्या आहेत याच्यामध्ये आमचा जो एन पी एस आणि टी ए जो यांनी एका पत्राच्या आधारे I C आरचं एक पत्र आलंय त्या आधारे बंद करतोय असं यांनी आम्हाला पत्र दिलंय. परंतु आमच्या सेवा आहेत ह्या आमच्या नियुक्ती आहेत ह्या रजिस्ट्रार साहेबांच्या आहेत. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं दायित्व आहे आमच्या सर्व स्टाफचं. असं असताना देखील एक पत्र वरून आलं, अनुदान उपलब्ध नाही, याच्यामुळे यांनी आमचं एन पी एस आणि टी ए बंद करतो असं पत्र दिलंय. परंतु आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत की आमची निवड ही महात्मा फुले कृषी विद्यापीठानं कुलसचिव यांनी केलेली आहे आणि सर्वांनी जे शैक्षणिक अर्हता आहे ती पूर्ण करून इथं नेमणुका घेतलेल्या आहेत. चौदा वर्ष आमची अखंडित सेवा झालेली आहे. ज्या काही शैक्षणिक अटी असतील किंवा सेवा शर्ती असतील त्या पूर्ण करून चौदा वर्ष लोक काम करतायत आणि अचानकपणे जर त्यांचा एन पी एस आणि टी ए बंद झाला तर हा त्यांच्या भविष्यावर होणारा मोठा आघात असेल आणि हे कधी न भरून येणारं नुकसान आमच्या आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचं होणार आहे. तर ह्या धरणे आंदोलनातनं आम्हाला एकच निवेदन द्यायचंय की शासनाकडे पाठपुरावा करून महात्मा फुले कृषी विद्यापीठानं आमचं दायित्व स्वीकारावं आणि आम्हाला आमचं एन पी एस आणि टी ए हे देण्यात यावं किंवा त्याची तजवीज काय करायची त्याबद्दल शासनाकडे पाठपुरावा करावा. आम्ही आमच्या संघटनेद्वारे शासन स्तरी याचं निवेदन दिलेले आहेत आणि कामाच्या बाबतीत कृषी विज्ञान केंद्र हे I C R आणि विद्यापीठ यांनी ठरवून दिलेले काम वेळेत करत आहे आणि सगळे काम वेळेत पूर्ण करून अहवालही सादर करत आहेत. तथापि आमची एक कळकळीची विनंती आहे की आमचा मार्च आणि एप्रिल या दोन महिन्याचे पगार यांनी अजूनही केलेले नाहीत. हे पगार घ्यायचा असेल तर म्हणतायत एन पी एस आणि टी ए सोडून द्या. आज आपण बघितलं तर रोजंदारीवर येणाऱ्या मजुराचं सुद्धा आम्हाला पे अँड अकाउंट ऑफिसर विचारतात की त्यांचा पी एफ कट केलाय का, तरच बिल पास करणार. आणि असं असताना या अधिकारी शैक्षणिक पात्रता पूर्ण केलेले अधिकारी आहेत आणि यांचं काही न विचारता एन पी एस बंद करा असं आम्हाला पत्राद्वारे यांनी उत्तर दिले. आम्ही एक दोन महिन्यापासून यांना निवेदन दिलेले आहेत की शासन स्तरावर आमचा पाठपुरावा करा किंवा विद्यापीठ निधीतून आमचे पगार करा, परंतु अद्यापही कोणीही चर्चेला इथं आलेलं नाही आणि आम्हाला आज हे धरणे आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. तरी मी विनंती करतो की विद्यापीठाने यामध्ये लक्ष द्यावं म्हणून.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.